कुडाळ येथे भल्या पहाटे शहरातील खरेदी विक्री संघ कॉलेज रोड व असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एटीएममधून तब्बल 12 लाखाची रोकड लांबवण्याच्या प्रयत्नात असलेल्या दोघा दरोडेखोरांना कुडाळ पोलिसांनी मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले आहे. यातील एक चोरटा पळून जाण्यात यशस्वी झाला होता. विशेष म्हणजे पैशाचा बॉक्स घेऊन सायकलनी पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना त्याला पोलिसांनी हटकले. मात्र त्यांनी थेट नदीत उडी टाकली. त्याला पणदूर येथे पकडण्यात यश आले आहे. तर अन्य दोघे कार घेऊन पसार झाले आहेत. त्यांनी चोरलेली 12,65,000ची रक्कम पोलिसांनी जप्त केली आहे. याच पार्श्वभूमीवर पोलिसांनी जिल्ह्याभरात नाकाबंदी केली असून दोन्ही दरोडेखोर उशिरापर्यंत मिळाले नव्हते. त्याचा शोध घेण्याचे काम सुरू आहे, अशी माहिती अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले यांनी आज दिली. यामधील आरोपी अनिल अमिललाल बलोदा वय वर्ष 25 राहणार रायला जिल्हा राजस्थान, वारिस जफरुद्दीन खान वय वर्ष 26 राहणार विलासपूर राजस्थान हे दोघे फरार झाले असून तर शमशाद खान वय वर्ष 35 सध्या राहणार पनवेल मूळ उत्तर प्रदेश व राजू आंबेकर राहणार विलेपार्ले मुंबई अशी अटक केलेल्या संबंधितांची नावे आहेत. Bureau news, Kokan live breaking, Kudal.